शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज आपण कपाशीमध्ये तण नियंत्रण कशा पद्धतीनं करायला पाहिजे याचीच माहिती घेणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, होतं काय की कापूस पिकामध्ये आपण तण नियंत्रणाकडे लक्ष देत नाही. आपलं जे लक्ष आहे ते संपूर्ण र-, किडीकडे आणि रोगाकडे लक्ष देतो, परंतु सगळ्यात मोठी जी समस्या आहे ते तण नियंत्रण करण्याची समस्या आहे आणि त्याकडेच आपलं लक्ष राहत नाही. होतं काय मित्रांनो की आपण जर तण नियंत्रण केलं नाही तर साधारणतः आपलं पंचेचाळीस ते पन्नास टक्क्यापर्यंत देखील आपल्या उत्पन्नात घट पाहायला मिळते. म्हणूनच आपल्याला वेळीच तण नियंत्रण करणे फार गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, कपाशीमध्ये तण नियंत्रण करत असताना सगळ्यात मोठी एक आणखी समस्या आहे ती म्हणजे मजुरांची समस्या. एकतर तुम्हाला मजूर मिळत नाही आणि जर मजूर मिळाले तर त्याचा जो रोज आहे तो चारशे रुपयापर्यंत पर डेचा रोज आहे आणि त्यामुळेच काय होतं की एक एकरचं जर तुम्हाला तण नियंत्रण करायचं असेल तर साधारणतः चार हजार ते पाच हजार रुपयापर्यंत तुम्हाला खर्च हा एक एकरसाठी येतो. परत काय होतं की आपण तण नियंत्रण केलं मजुराच्या सहाय्याने आणि त्यानंतर जर आपल्याला दहा दिवसानंतर परत तण आपल्या शेतामध्ये उगवताना दिसते आणि परत आपल्याला तण नियंत्रण करण्याची गरज भासते. म्हणजेच काय होतं की परत आपल्याला चार ते पाच हजार रुपये खर्च त्या ठिकाणी होतो. परंतु आपण योग्य वेळी व योग्य मात्रा घेऊन पायना सर्टिफाईड Hitweed Maxxची जर फवारणी केली तर आपल्या खर्चामध्ये देखील बचत होते, त्याचबरोबर आपला वेळ देखील त्या ठिकाणी वाचतो. शेतकरी मित्रांनो, साठ ते सत्तर दिवसापर्यंत आपल्याला कापूस पिकामध्ये तण नियंत्रण करणे फार गरजेचे आहे. परंतु तण नियंत्रण करत असताना आपल्याला योग्य वेळी व योग्य तणनाशक व योग्य मात्रा घेऊन वापरणे हे देखील फार महत्त्वाचे आहे. त्यासाठी भारतीय कंपनी गोदरेजने आणलेले आहे पायना सर्टिफाईड Hitweed Maxx. तर शेतकरी मित्रांनो, याचा योग्य वापर आपल्याला कधी करायचा आहे तर आपलं जे तण आहे ते साधारणतः दोन ते चार पानावर असताना आपल्याला याचा योग्य वापर करायचा आहे, फवारणी करायची आहे. त्याचबरोबर याची फवारणी केल्यामुळे आपल्याला रुंद अरुंद व सगळ्याच प्रकारची तण आपल्या शेतामधून हद्दपार झालेली पाहायला मिळेल. सोबतच मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे आपल्याला याचं प्रमाण किती घ्यायचं आहे. तर आपल्याला Hitweed Maxxचं जे प्रमाण आहे ते साधारणतः चारशे पन्नास मिली प्रति एकरसाठी घ्यायचं आहे, जेणेकरून अशा प्रमाण घेतल्यामुळे आपल्या पिकामध्ये जे काही तण आहे, रुंद अरुंद पानाचं तण असेल किंवा बाकी काही तण असतील तर सगळे सगळे हद्दपार करण्यासाठी आपल्याला Hitweed Maxx हे मदत करतं. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, आपल्याला जागरूक होऊन पायना आणि पायनाचीच निवड करायची आहे. धन्यवाद.